तुम्हाला आवाजावं का म्हणतोय? कारण ज्या लोकांनी तुम्हाला निवडून दिलंय, ज्या लोकांनी मतदान दिलंय, त्यांचा मान सन्मान ठेवून मी तुम्हाला आवाजावं बोलतो. अन्यथा ये भीम की औलाद है, आपको वक्त वक्त पे बताएगा अभी क्या चीज होती है भीम. आणि म्हणून तुम्हाला आम्ही सगळ्यांनी ठरवलंय की येणाऱ्या 12/12ला तुमचा मोर्चाच्या माध्यमातून पद्धतशीर आम्ही तुमचा 3-13 वाजवण्याचं नियोजन करतोय. आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये महत्वाचा मुद्दा मांडण्यासाठी मी आज या पत्रकार परिषदेमध्ये आयोजन केलंय. वंचित बहुजन आघाडी या पक्षाचा जिल्हा अध्यक्ष म्हणून दिनांक 17/11/2024 रोजी माझ्यावर जो भ्याड हल्ला, जीवघेणा हल्ला झाला, त्या हल्ल्याच्या नंतर ज्या पद्धतीने शासन प्रशासन ज्यांनी हा हल्ला घडवला किंवा हा हल्ला घडवण्यासाठी जे नियोजन केलं, असे विद्यमान आमदार भास्कर जाधव यांना आज तगायत आजपर्यंत कोणत्याही परिस्थितीत त्यांना अटक केलं जात नाही. आणि म्हणून आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांशी ज्यावेळी माझ्यावर हल्ला झाला त्यावेळी साहेबांनी सांगितलं की आचारसंहिता संपल्यानंतर जिल्ह्याच्या वतीनं आपण याच्यावरती प्रकाश टाकला पाहिजे. आणि म्हणून काल आमच्या जिल्हा, तालुका, विभाग या सगळ्यांची उत्तर रत्नागिरी जिल्ह्याची पहिली काल मिटिंग घेतली. 100 ते 150 कार्यकर्ते त्या मिटिंगेत उपस्थित होते आणि एक ठराव घेतला गेला की आम्ही बहुजन वर्गाचं काम करत असताना आमच्या सारख्यावरती जेव्हा हल्ला होतो त्या हल्ल्याच्या पूर्वी ज्या पद्धतीने विद्यमान आमदार भास्कर जाधव साहेबांनी ज्या पद्धतीने वक्तृत्व केलं, वक्तव्य केलं, त्याचा निषेध म्हणून आम्ही बहादूर शेख नाक्याला मोठं व्यापक मुंडनचं आंदोलन केलं होतं आणि त्या आंदोलनामध्ये आम्ही स्पष्ट म्हटलं होतं की आम्हाला ज्या पद्धतीनं भास्कर जाधव जातीवाचक, ज्या पद्धतीनं संविधान न शोभणारं वक्तृत्व केलं, वक्तव्य केलं आणि त्या वक्तव्याच्या निषेधार्थ आम्ही तो मुंडन मोर्चा काढला होता. पण आम्ही शांततेने काढला होता, त्याबद्दल आमच्यावरती कारवाई झाली. आम्ही त्या कारवाईला सामोरं गेलोय, जातोय. विषय आमच्या स्वाभिमानाचा आहे, विषय आमच्या पिढीचा आहे, विषय आमच्या पुरोगामी विचारांचा आहे, विषय आमच्या शिवराय फुले शाहू आंबेडकर या विचारांना विकसित करणारा माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याचा च्या माध्यमातून विचार करण्याची गोष्ट आहे. आम्हाला कोणत्याही राजकीय पुढाऱ्याच्या विरोधात उतरताना तो कुठल्या जातीचा आहे, पंथाचा आहे, वंशाचा आहे हे न बघता तो कोणत्या विचाराशी विकसित करण्याचं काम करतोय, मतदारसंघामध्ये कशा पद्धतीचं विकसित काम, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, आर्थिक, प्रबोधनात्मक काम कसं करतोय, कोणत्या कोणत्या दर्जेदार कामाला त्यांनी हात घातलाय, असं कोणत्या आमच्या या 264 गुहागर मतदारसंघामध्ये न दिसता उलट जाती जातीमध्ये वेगवेगळ्या विविध जातीपंथातल्या लोकांना, व्यक्तींना कसं आपापसामध्ये लढवून आम्हाला नुसतं विदूषकाच्या भूमिकेमध्ये काम करून लोकांना दिशाभूल करून लोकांची मते एकवटायची, एवढंच काम भास्कर जाधवांचं आहे. आणि ज्यावेळी आमच्या समाजावर असं बोललं गेलं की पूर्वीचे महार हे वरती फिरवायचे आणि त्याच्यानंतर जो काय शब्दप्रयोग भास्कर जाधव यांनी केला तो एकदम निंदनीय होता. त्यानंतर रामपूरमध्ये आल्यानंतर त्यांनी अस्पृश्य असताना आम्ही त्यांचे भास्कर जाधवांची पिढी मदत करत होती अशा पद्धतीचं वक्तव्य केलं गेलं. त्याच्यानंतर ज्या दिवशी रिझल्ट लागला विधानसभेचा त्यावेळी एका कोणत्या तरी पत्रकार बंधूंनी विचारलं की ही एवढी तुम्हाला जी कमी मतं पडली ते वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा अध्यक्ष अण्णा जाधव यांच्या आंदोलनामुळे झालं का? त्यावेळी त्याची जी काया होती, जी शरीराची रचना होती, जी बोलण्याची भूमिका होती ती केवळ आणि केवळ सूडबुद्धीची होती हे सातत्याने जाणवत होतं. आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये ज्यानंतर आम्ही मुंडनचं आंदोलन केलं त्यानंतर विद्यमान आमदारांनी जिथे जिथे त्यांचं प्रचार प्रसार होतं त्या सगळ्या प्रचार यंत्रणामध्ये मला वाटतं संघर्ष देवरुखच्या सभेमध्ये त्यांनी एक उदाहरण दिलं होतं गरुडचं आणि कावळ्याचं. गरुडाच्या पाठीवर कावळा बसलाय आणि तो चोचीने त्या गरुडाचं चेष्टा मजाक करतो, पण त्याला हे माहिती नाही की गरुड कधी कावळ्याला झेप मारून संपवून टाकल.
ह्या भूमिकेतले क्रूर कायदे, क्रूर क्रूर पद्धतीने, सूरबुद्धीनं माझ्यावर जो हल्ला झाला त्याचा आत्ता कुठेतरी उलगडा आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून होतोय की याचा सूत्रधार, याचा मेन मारेकरी, याचा मेन प्रमुख विद्यमान आमदार भास्करला आतापर्यंत अटक का केलं गेलं नाही? आमच्यासारख्या सर्वसामान्य म्हणजे इथे जातीपातीचं राजकारण येतंय की काय? जर इथं जातीपातीचं राजकारण येत असेल तर मला इथल्या पुढाऱ्यांना सांगावं लागेल की हा माणूस कोणाचाच नाही आहे. ग्राम देवस्थानच्या मंदिरामध्ये ज्यांनी देवी समोर लोकांना शिव्या गाळ्या करतो त्या देवतेची ह्याला भीती नाही, तर हा कोणत्याही राजकीय पुढाऱ्यांच्या किंवा असं कोणाला वाटत असेल की ही व्यक्ती पुन्हा तुम्हाला काहीतरी उपयोगी, ही बिलकुल व्यक्ती उलट्या काळजाची आहे, हे प्रत्येक इथल्या राजकारणी माणसांनी लक्षात ठेवावं. आज माझ्यावर हल्ला झालाय, उद्या तुमच्या नरड्याचा घोट घ्यायला हा माणूस मागे पुढे करणार नाही. आणि माझं प्रांजल मत आहे की ह्याच्यावर आतापर्यंत कारवाई का गेली नाही. प्रामुख्याने आम्ही पाहतोय की इथली त्याची जी काय वृत्ती आहे, त्याची वक्तृत्व आहे, या सगळ्यांसमोर जाताना आम्ही आता ठरवलंय की आचारसंहिता असताना सुद्धा आम्ही मुंडनचा कार्यक्रम केला. आमचा समाज 450 ते 500 मैदानात उतरला होता. त्याचा फटका, त्याचा तोटा कुठे बसेल, कसा बसेल हे आम्हालाही माहिती नाही. परंतु आता मात्र आचारसंहिता संपले, आता मात्र शासनाने जे काय बंधनं टाकली ते हळूहळू आता उठायला लागलेत. आणि म्हणून काल आमच्या मीटिंगमध्ये आम्ही असं ठरवलंय की शासन आपल्या पोलिसांना कदाचित यदा कदाचित त्यांचा दबाव असेल, कारण आमदार आहेत, विद्यमान आमदार आहेत, डोळे मोठे करून बघण्याची त्यांची भूमिका आहे. जसं बेडूक पाण्यात असतो आणि काही वाटलं का त्याला वाटतं की मी मोठा डोळा केला का सगळं पाण्यातलं नष्ट होतं, तशा पद्धतीचं बेडकाच्या भूमिकेमधले हे विद्यमान आमदार भास्कर जाधव जर असं वाटत असेल त्यांना की मी अण्णा जाधव एक दलित कार्यकर्त्यावरती, एका शिवराय फुले आंबेडकर विचारांच्या कार्यकर्त्यांवरती हल्ला केला, तर हा माझ्यावर हल्ला नाही, हा बहुजनांवरती हल्ला आहे, ही बहुजनांना चापटी आहे, या बहुजनांचा अपमान आहे. आणि म्हणून त्यांना असं वाटत असेल की गप्प बसले असतील, हे गप्प बसलेत, परंतु विद्यमान भास्कर जाधव आता लढा संघर्ष आमचा सुरू झाला गुहागर मतदारसंघात. आता मात्र आम्ही पाठी हटणारी मंडळी नाही आहोत. तुम्ही ज्या पद्धतीने आम्हाला म्हणताय, मी तुम्हाला आवाजावं का म्हणतोय, कारण ज्या लोकांनी तुम्हाला निवडून दिलंय, ज्या लोकांनी मतदान दिलंय, त्यांचा मान सन्मान ठेवून मी तुम्हाला आवाजावं बोलतो. अन्यथा ये भीम की औलाद है, आपको वक्त वक्त पे बताएगा अभी क्या चीज होती है भीम. आणि म्हणून तुम्हाला आम्ही सगळ्यांनी ठरवलंय की येणाऱ्या 12/12ला तुमचा मोर्चाच्या माध्यमातून पद्धतशीर आम्ही तुमचा 3-13 वाजवण्याचं नियोजन करतोय. आणि तुमच्या माध्यमातून मी रत्नागिरी जिल्हा, कराड, सांगली, सातारा, मुंबई, अकोला, अमरावती, अख्ख्या महाराष्ट्राभर वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून जिल्हा अध्यक्ष म्हणून मी विनंती करतोय की हा हल्ला, या हल्ल्याचा निषेधार्थ विद्यमान भास्कर जाधव यांना अटक व्हावी आणि ज्या पद्धतीने कलबड गावामध्ये जातीयतेचं वातावरण तयार करून शांततेचं भंग करून आपापसामध्ये जातीयता तणाव निर्माण करण्याच्या भूमिकेतले भास्कर जाधव यांच्यावरती ॲट्रॉसिटी ॲक्ट कायदा अंतर्गत कानून कायद्याप्रमाणे त्यांच्यावरती कारवाई व्हावी. आणि म्हणूनच 12/12/2024 रोजी गुढे फाटा ते बहादूर शेख नाका आणि बहादूर शेख नाका ते DYSP यांच्या कार्यालयावर विराट मोर्चाचं आयोजन करतोय आणि त्या विराट मोर्चामध्ये आपण सामील व्हाल. अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी आपण पुन्हा एकदा हातात हात घालून, मग कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या गटाचा आहे, कोणत्या तटाचा आहे, कोणत्या धार्मिक आहे, कोणत्या पक्षामधून कोणत्या जाती धर्माचा आहे याच्याकडे लक्ष न टाकता आमच्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आम्ही आजही बहुजन एक आहोत, भविष्यामध्ये एक राहू. आमच्यावर कोणी हल्ला करत असेल त्याचं प्रत्युत्तर दिल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. आणि म्हणून पहिली आमची जी पाऊल आहे ते आमचं विराट मोर्चाच्या माध्यमातून 12/12/2024 रोजी आम्ही मोठ्या तादादमध्ये या चिपळूणच्या ठिकाणी जमा होणार आहोत. आणि शासना प्रशासनाला कदाचित त्यापूर्वी सरकारही बसेल आणि सरकारलाही आम्ही जाब विचारणार आहोत की हीच असते का विकासाची प्रगती, हीच असते का लोकांबरोबर लोकांशी लोकांनी दिलेल्या मतांचं परतफेड करण्याची पद्धत. आणि म्हणून हा जाब विचारण्यासाठी आम्ही त्या दिवशी जमणार.